आगाऊ ट्रम्पच्या विरोधात जागतिक पातळीवर mahashakti एकवटली आहे. विशेष म्हणजे रशिया आणि चीन या जागतिक पातळीवरील बळकट राष्ट्रांनी अमेरिकेची कोंडी करण्याचा विचार केला आहे. यासाठी रशिया आणि चीन भारतासोबत उभे राहिले आहेत. पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
भारत रशियाकडून तेल आणि हत्यारं विकत घेतो ही बाब अमेरिकन राष्ट्राध्यक्षांना खटकली. त्यामुळे त्यांनी भारतावर अतिरिक्त कर लादला. तर गेल्या आठवड्यात रशियावर 25% कर लादल्यानंतर ट्रम्प यांनी रशिया आणि भारताला मृत अर्थव्यवस्था असं संबोधलं होतं. दुसरीकडे भारतानेही शेतकरी, दूध उत्पादक उद्योगांच्या हितासाठी तडजोड करणार नाही हे स्पष्ट केलं. त्यामुळं अमेरिकेचा मात्र थयथयाट झाला. त्यामुळं अमेरिकेकडून भारतावर 25%ऐवजी 50% कर लादण्याची घोषणा केली. मात्र हा संघर्ष फक्त तेल खरेदीवरून पेटलाय असं नाही, तर संघर्षाची इतरही कारणं आहेत. ब्रिक्सवरील संताप, व्यापार कराराचे अपयश, भारताची चीनशी जवळीक, ऑपरेशन सिंदूरचा श्रेयवाद आणि नॉन टॅरिफ बॅरियर्स.
विविध बलुची गटांनी स्वातंत्र्य घोषित केल्यामुळे भारतावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. याचं कारण म्हणजे आत्ता तरी हे स्वातंत्र्य केवळ कागदावरती आहे, कारण बलुचिस्तानमध्ये बलूच लोकांची लोकसंख्या जेमतेम 50 ते 70 लाख आहे. पाकिस्ताननी तिथे मोठ्या प्रमाणावर पंजाबी लोकांना आणून वसवलेलं आहे आणि एका 25 कोटी लोकसंख्या असलेल्या देशात 50-60 लाख लोकांकडनं स्वातंत्र्य घोषित करणं सोपं आहे, पण ते प्रत्यक्षात आणणं, टिकवणं अवघड आहे. बलूच लोकांनी स्वतःचं स्वातंत्र्य घोषित केल्यामुळे भारताला या गटांना नैतिक पाठिंबा द्यायला किंवा त्यांना विविध प्रकारची मदत जी सशस्त्र नसेल पण अशा प्रकारची मदत पुरवणं हे आता अधिक सोपं होणार आहे.
आता आगाऊ ट्रम्पच्या विरोधात जागतिक पातळीवर mahashakti एकवटली आहे. ट्रम्प यांनी जगभरातील अनेक देशांवर आयात शुल्काचं अस्त्र सोडल्यानं त्यांचे प्रतिस्पर्धी देश असलेल्या रशिया आणि चीन यांनी भारताला पाठिंबा दर्शवलाय. RIC म्हणजे काय ते पाहूयात. रशिया, भारत आणि चीन एकजूट म्हणजे mahashakti. अमेरिकेविरोधात महाशक्तीची सुरुवात 1990च्या दशकात झाली. रशियाचे माजी पंतप्रधान एवगेनी प्रिमाकोव यांनी पुढाकार घेतला. अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांना आव्हान देण्यासाठीचं हे पाऊल होतं. व्यावसायिक, आर्थिक आणि सुरक्षा रणनीती संदर्भात आघाडी उघडली गेली. रशिया, चीन अमेरिकेविरोधात पुन्हा सक्रिय झाली आहे. भारताचा याला सकारात्मक प्रतिसाद आहे आणि तीन देश एकत्र आले तर अमेरिकेचं महत्त्व कमी होणार आहे.
मालूम नहीं, मगर ये जो हो रहा है ट्रम्प के माध्यम से 25 से 50 एक तरह से प्रेशराइज करने की कोशिश, हमें लगता है कि ऐसे इश्यू पर हम सब देशवासियों ने मिलकर देश की हितों की रक्षा करने के लिए गवर्नमेंट को इसमें सहयोग देना चाहिए।
ट्रम्प यांच्यासोबत सुरू असलेल्या टॅरिफ वादात भारताच्या रणनीतिक भूमिकेचं इस्रायली पंतप्रधान नेतन्याहू यांनी जोरदार समर्थन केलंय. तर चीनशी संबंध ताणलेले असतानाही अमेरिकेविरोधात चीननं भारताच्या बाजूनं सूर लावलाय. या महिन्याच्या अखेरीस पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या दौऱ्यावर जाणार असून त्यांच्या भेटीचं चीननंही स्वागत केलंय. यातच पंतप्रधान मोदींच्या चीन दौऱ्यानं अमेरिकेला चाप बसतो का हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.